वाशिमच्या रिसोड शहरात महावितरण वीज बिल वसुलीसाठी मोहीम राबवण्यात येत असून यात काही ग्राहक ऑनलाईन तर काही ग्राहक रोख स्वरूपात बिल भरत आहेत. मात्र एका व्यापाऱ्याने असं काहीतरी केलं आहे ज्यामुळे महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना ऐन थंडीत देखील घाम फुटला आहे. नक्की काय घडलंय ते पाहूयात. त्या मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एका व्यापाऱ्याने चक्क सात हजार एकशे साठ रुपयांची चिल्लर नाणी महावितरणाच्या कार्यालयात जमा केली आहेत. या नाण्यांमध्ये एक आणि दोन रुपयांच्या नाण्याचा समावेश असून चिल्लर नाणी महावितरण कार्यालयात आणण्यासाठी कर्मचाऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागला. सुमारे चाळीस किलो वजनाची ही नाणी तीन कर्मचाऱ्यांनी मिळून मोजण्याचं काम सुरू केलं. सर्व नाणी मोजण्यासाठी तब्बल पाच तास लागले. रोखपाल, लाईनमन आणि कंत्राटी कामगार यांनी थंडीतही घाम गाळत ही नाणी मोजली आहेत. महावितरणाचे कर्मचारी नाणी स्वीकारण्यास नकार देऊ शकले नाहीत. ही कायदेशीर चलन आहेत. मात्र या प्रकारामुळे कर्मचाऱ्यांची चांगलीच दमछाक झाली आहे.